आज आहे Dasara आणि दसऱ्याच्या तुम्हाला तुमच्या सगळ्या घरच्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा दसऱ्याचा दिवस खूप आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर Dasara होऊन गेलेला आहे आणि आपला ब्लॉग थोडासा लेट येतोय, तरी जे काही झालंय त्या दिवसभरात ते तुमच्यासोबत शेअर करते. Stay tune.
Hello, हा काय करायची? बाप्पा करायची का? नाही तेच म्हणा आई. श्राऊ हे बघ, तुम्ही काय करताय? कुठे आहे बाप्पा? दाखव इकडे बघ. हॅलो म्हण, हॅलो हॅलो गाईज, आई हॅलो म्हण. इकडे बघून, इकडे बघून.
हा आमचा पहिलाच Dasara असणार आहे जो आम्ही घराच्या बाहेर सेलिब्रेट करतोय. नाहीतर प्रत्येक दसऱ्याला आम्ही आमच्या घरी जात असतो, पण एकच दिवस सुट्टी होती त्यामुळं घरी जाणं काही शक्य झालं नाही. त्यामुळं मग सकाळचं सगळं काम वगैरे आवरून घेतलं आणि संध्याकाळी म्हटलं आपण आहे ना जे काही फुलं आणायचे बाकी होते आमचे आणि सोनं आणायचं बाकी होतं ते घेऊन येऊया. पण त्याआधी आमच्या घराजवळच महादेवाचं मंदिर आहे, तिथं गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि इथून पुढं आम्हाला जायचं होतं गंगेवरती फुलं आणण्यासाठी. आता सकाळी ना दुधाला गेल्यावरती यांनी एक किलो फुलं आणले होते, पण एक किलो फुलामध्ये सगळे हार झाले नसते किंवा मग देवाला पण राहिले नसते. त्यापेक्षा म्हटलं आणखी आपण फुलं घेऊन येऊयात. आणि आम्हाला जाऊपर्यंत ना फुलं बऱ्यापैकी स्वस्त झालेले होते. आता आम्ही तीन साडेतीन वाजता आलेलो होतो, तर आम्हाला दीडशे रुपयाचं एक कॅरेट भेटून गेलं. तेवढे फुलं घेतले आणि त्यानंतर मग एक मुखी दत्ताचं मंदिर आहे नदीच्या किनाऱ्यावर, तिथं फुलं वाहिले, एक सोनं वाहिलं आणि दर्शन घेतलं. त्यानंतर गजरा घ्यायचा होता म्हणून मार्केटमध्ये गेलो, गजरा घेतला आणि समोरच देवीचं मंदिर होतं. आता आमच्या गावामध्ये ना तुळजाभवानीचं मंदिर आहे, होम पेटवतात आणि त्यामध्ये नारळ वाहिलं जातं. तर म्हटलं चला आता इथं पण आपल्याला लकीली देवीचं मंदिर भेटलंय तर आपण इथं पण एक नारळ वाहून देऊयात. तिथं मग देवीचं दर्शन घेतलं, नारळ वाहिलं आणि फुलं वगैरे घेऊन घरी आलो. घरी येताना ना एक फुटाण्यावाला भेटला होता, त्याच्याकडे एकदम मस्त टेस्टी फुटाणे आणि त्या शेंगदाणे होते, तर फुटाणे आणि शेंगदाणे घेतले. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मग सगळे हार भैयाकडे करायला दिले. आता हार बरेच करायचे होते, एक तर श्रवच्या गाडीला पहिला हार, त्यानंतर दरवाजाचा, देवाचा. आमच्याकडं तीन गाड्या आहेत, त्या तीन गाड्यांचे एवढे हार करायचे होते. आणि त्यानंतर मग जे काही फुलं उरतील ते आपल्या डेकोरेशनसाठी किंवा मग देवाच्या पूजेसाठी आणि आपलं जे काही सामान आहे वही पेन ते पूजण्यासाठी ठेवायचे होते. तर इथं भैया हार करतोय तोपर्यंत म्हटलं आता स्वयंपाक करून घेऊया. आमच्या घरामध्ये ना श्रवची, माझी, तिच्या पप्पांची तिघांच्या तब्येत खराब आहे आणि सगळ्यांचं चाललंय की तेलकट बनवू नको, पुरणपोळी बनवू नको, पुरी भाजी पण बनवू नको. मग स्वयंपाक काय करावा हाच विचार चालू आहे. श्रवच्या पप्पांनी ना एक बेस्ट ऑप्शन दिलाय की तू एक काम कर, मस्त पनीरची भाजी बनव, त्यानंतर पुलाव बनव आणि चपाती बनव किंवा मग पुरी बनव, तुला जे आवडेल ते, पण पुरी शक्यतो स्किप कर आजारी असल्यामुळं. म्हटलं चला आता स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही राहिलेलं, पहिल्यांदा सगळ्या पूजा वगैरे करून घेऊयात आणि त्यानंतर मग निवांत स्वयंपाक करूया. असा सोप्पा स्वयंपाक असला किंवा ज्या दिवशी घरचे सांगतात ना की असा असा स्वयंपाक बनव, त्या दिवशी त्या बाईला ना खरंच इतकं भारी वाटतं ना की चला यार फिक्स असता हा मेन्यू की आज आपल्याला हेच बनवायचं आहे. म्हणजे तिच्या डोक्याला जास्त काही एक्स्ट्राचा ताण होत नाही. तसंच काही आज माझं होतं आणि पहिल्यांदा आमच्या इथं दसऱ्याला पनीर बनणार होतं, नाहीतर याच्या आधी जेव्हा कधी Dasara सेलिब्रेट झालेला आहे तेव्हा पुरणपोळीचाच नैवेद्य देवाला गेलेला आहे. असो हार वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही मस्त असं रेडी झालो सगळेजण नवीन नवीन ड्रेसेस घालून. श्रवणी पण गोड गोड फ्रॉक घातला नवीन, मी पण साडी घातली. आता ही साडी ना माझी माझ्या लग्नाच्या वेळेस जेव्हा कुंकू असतं ना त्या कुंकवाची आहे, तर एकदम मस्त साडी आहे, ती साडी मी घातली होती. त्यांनी पण नवीन ड्रेसेस घातले आणि खाली गाड्यांच्या पूजा करायला आलो होतो. आता पूजा थोड्या वेळाने करणार होतो, पण जे काही हार केलेले होते ना, म्हटलं चला ते हार घालून घेऊयात. आणि दिवसाना म्हणजे थोडासा उजेड असला तर फोटो पण छान निघतात, तर छान छान फोटोज पण काढून घेऊयात.
हा म्हटले
आणले ना ते काय हाय फ्रीज मधला आहे, हा फ्रीज मधला आहे ना,
पुढे फ्रीज मधलीच आहे का? अजून एक दरवाजा लावला. हा जेव्हा मी गाडीला म्हणालो होता ना.
गाडीला तेवढं काय पुरला असणार.
हा बरं.
हा, ऐंशी फुलांचा हार लागतो गाडीला फक्त.
फक्त ऐंशी.
हे बघ, हे ना पाच आहेत बरं का. हे बघ, एक दोन तीन चार पाच तीन बारा पंचे साठ आणि हे दहा, साठ आणि दहा सत्तर फुलांचा.
आणि ते खालचे. यावर्षी ही एक नवीन गाडी ऍड झाली, तिलाच हार घालायचं काम चालू आहे आता. श्रावू, तुझ्या गाडीला आंघोळ घातली का? आंघोळ घातली होती?
हम्म, झाला हार.
<laughs>
बाप्पा गेला.
दाखव पप्पा, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण, आण. छान छान देवाला घालून जातो.
श्रावती आली का?
हम्म.
आपल्या देवाला नाही बसणार आहे ना?
देवावर नाही ठेवले.
देवघर असलं की मग छान हार घालता येतो, पण आमच्याकडे काही देवघर नाही आहे आणि श्रवमुळं ना सगळे देव पण वरती ठेवावे लागतात, नाहीतर ती पूर्ण देव घरभर घेऊन फिरते. त्यामुळे सगळे देव वरती आणि मग छोट्याशा जागेमध्ये सगळे देव ॲडजस्ट केलेले. असो, आता आमच्याकडे जर स्वामी समर्थाचा फोटो आहे ना, त्यालाच एक हार घालून घेऊयात म्हटलं. बाप्पा आहे ना, ठेव ठेव नीट ठेव. हम्म.
काही नाही तू बाप्पा आहे ना बाप, जय बाप्पा कर, जय बाप्पा.
हम्म. हम्म.
धर तुला सोनं.
खरं खरं दी जरा.
तू खरं खरं द्यायला पाहिजे, मी तुला खोटं खोटं द्यायचं. धर, दे आशीर्वाद चांगला.
नाही नको, माही नको आपलं
नाही.
कशी कशी तरी कलेक्ट करते तेवढं माहिती मला.
तशी नाही काढत जरा, मला येते तशी.
हां.
उलटे चार गाडी असते.
नाही, खरंच आहे का बाहेर याने चिटकल का? याने चिटकणार ना?
त्यांना चिटकावला.
नाही ते
बाप्पा करायला जायचं ना, बाप्पा करायला जायचं ना. अरे बापरे, तूच लावला तुझ्या हाताने. हा ड्रेसला नाही, याला पुस, याला पुस, पडद्याला पुस, पडद्याला, याला पुस. धर आईच्या ओढणीला पुस, इकडून ये, इकडून ये, आईच्या ओढणीला पुस. आत्ता जवळजवळ सात वाजलेत आणि म्हटलं चला घरातली सगळी puja झाली आपली, तर गाड्यांची पण puja करून येऊया, जेणेकरून मग आपण लगेच स्वयंपाक वगैरे करून घेऊया. तर आमच्या गाडीमध्ये ना एक पहिल्यांदा साईबाबाचा फोटो होता, म्हणजे आम्ही जेव्हा ती गाडी घेतली तेव्हाच तो साईबाबाचा फोटो होता त्यामध्ये. पण आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की तो चेंज करायचा चेंज करायचा, पण कोणती मूर्ती बसवावं ना याच्यावरती सो थोडासा विचार चालू होता. पण त्यानंतर ना आम्ही त्या दिवशी सप्तशृंगीला गेलो होतो, तिथे एकदम मस्त विठ्ठल रुक्माईच्या ना छोट्या छोट्या मूर्त्या होत्या, त्यामध्ये मोठी साईज पण होती पण छोटी छान दिसत होती. तर म्हटलं चला तीच एक मूर्ती घेऊयात आपण. ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आम्हाला फक्त साठ रुपयाला बसली आणि ती आम्ही घेतली. तर आज दसऱ्याच्या मुहूर्तावर तीच गाडीमध्ये ठेवूयात म्हटलं, पण आता तिला चिटकवण्यासाठी ना फेविकॉल किंवा फेविक्विक पाहिजे होता, त्यासाठी ते दुकानामध्ये गेले. तोपर्यंत आम्ही जी काही puja होती ती करून घेतली. हा ना आमच्या गाडीचा जवळजवळ दुसरा दसरा आहे. तिला मागच्या वर्षी आम्ही घेतलेलं होतं, म्हणजे श्राव झाल्यानंतर श्रावसाठी स्पेशल गाडी घेतली होती. आमच्याकडे काही पहिले गाडी वगैरे नव्हती, पण मग श्रावला न्यायला बसमध्ये नको वाटायचं आणि एकतर ती खूप लाडाची, त्यामुळं मग तिच्या पप्पाचं होतं की चला घेऊया आपण गाडी. याच्या आधी मी बऱ्याच वेळेस म्हटलं की गाडी घ्या गाडी घ्या, पण ते काही घेतली नव्हती. आणि शेवटी जेव्हा श्राव झाली तेव्हा छान अशी आम्ही एक गाडी घेतली. तर ती एक मोठी गाडी आहे. यानंतर ही छोटी गाडी जिच्यावरती ते रोज ऑफिसला जातात आणि मेन म्हणजे भरपूर फिरलेलो आहे आम्ही त्या टू व्हीलरवरती. तर त्यांची गाडी आणि त्याच्या पलीकडची जी गाडी आहे ना ती भैयाची गाडी, त्यांनी पण आता दोन तीन वर्षापूर्वी नवीन घेतलेली त्याची युनिकॉर्न. तर सगळ्या गाड्यांची छान puja वगैरे केली. आता थोडंसं सुनं सुनं वाटतंय कारण की घरी गेलेलं नाही आहे, पण काही असो puja वगैरे एकदम मस्त झाली आमची आणि कमी वेळेमध्ये आणि लवकर puja झाली. तर चला मस्त puja वगैरे झाली.
श्रावा, तू कुठं बसले? तिला फक्त साखर खायची. आता घरी आल्यानंतर श्रवला, तिच्या पप्पाला आणि माझ्या भावाला तिघांना पण ओवाळून घेतलं आणि छान असं स्वयंपाक बनवला. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मस्त पनीर, पुलाव, कोशिंबीर आणि चपाती असं एकदम सिंपल जेवण बनवलं होतं. आता स्वयंपाक वगैरे रेडी झालाय, चला आम्ही जेवण करून घेतो. काय खाते? भाता? मामा दाखव भाता.
भाकर आहे, भात नाहीये.
भाकर खाते का? पनीर खाते का?
पन्नी पन्नी बोले पन्नी पन्नी.
हे पप्पाकडे पन्नी. बाय बाय
बाय. हा,
कर बाय.
बाय. अशी बाय.
काय कर लवकर बाय. जेवण करायचं आपल्याला, बाय कर ना.
बाय कर.
See you.
bye.
<laughs> चला आम्ही जेवण करतो, तुम्हाला उद्या भेटतो. Bye bye.